आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. सबका साथ सबका विकास हे सामाजिक न्यायाचे धोरण. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सबका साथ सबका विकास हे सामाजिक न्यायाचे धोरण मोदींनी अवलंबले. संदीप तात्या ठोंबरे. सबका साथ सबका विकास हे सामाजिक न्यायाचे धोरण नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाच्या काळात राबवले असल्यामुळे देशामध्ये सामाजिक न्याय वाढीस लागला आहे, असे प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे यांनी केले. राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करताना ते बोलत होते. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांनी उपेक्षित वंचित समाजाला प्रथम आरक्षण लागू करून सामाजिक न्यायाची दरी कमी करण्याचा प्रयत्न केला. परंतु सध्या राज्यामध्ये आरक्षणाच्या नावावरून जी वेगवेगळी आंदोलने सुरू आहेत ते पाहता मनाला दुःख होत असल्याचे संदीप तात्या ठोंबरे यांनी सांगितले. ते बोलताना म्हणाले की आरक्षण म्हणजे कोणती जहागिरी नाही, तर सामाजिक न्यायाला प्रवाहात आणण्यासाठी वेगवेगळ्या जाती घटकांना आरक्षण लागू करून त्यांना सामाजिक न्याय देण्याची भूमिका आहे. परंतु सध्याच्या आरक्षणाच्या आंदोलनाची चित्रे मात्र महाराष्ट्रामध्ये वेगळी आहेत. महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार सर्व सामाजिक घटकांना न्याय देण्याची भूमिका घेत आहे. त्या अनुषंगाने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे काम करीत आहेत. छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्ताने आज संपूर्ण देशामध्ये सामाजिक न्याय दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असताना शाहू महाराजांचे उपेक्षित बद्दलचे असलेले धोरण आणि विचार हे फार महत्त्वाचे आहे. आरक्षणाबद्दलचे त्यांचे विचार आत्मसात करण्याची हीच खरी वेळ असल्याचे संदीप तात्या ठोंबरे यांनी सांगितले. STAR ONE NEWS vartman.
Shahu महाराजांचं काम अतिशय मोठं आहे, कारण आरक्षणाचे खरे जनक म्हटलं तर शाहू महाराजांना आपण पहिलं ही केलं पाहिजे प्राधान्य. त्या शाहू महाराजांना आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
शाहू महाराज जयंतीनिमित्त व सामाजिक न्याय दिवस आज पूर्ण खानापूर तालुक्याच्या सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व पक्ष मिळून आम्ही आज इथे येत आहोत. आणि आज शाहू महाराजांना आजच्या दिवशी वंदन करून आम्ही इथून पुढं अशाच पद्धतीनं सामाजिक न्याय दिवस व शाहू महाराज जयंती साजरी करू, एवढे बोलतो.
मध्ये विविध संघटनाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते यांच्या वतीने आज 153वी शाहू महाराजांची जयंती असल्यामुळे आम्ही शाहू महाराजांच्या पुढे नतमस्तक होत आहोत व त्यांना विनम्र अभिवादन करीत आहोत.
रयतेचे राजे आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि सामाजिक न्याय दिनाच्या निमित्तानं खानापूर तालुक्यातील सर्व पक्ष संघटनांच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. खरं तर छत्रपती शाहू महाराजांनी या देशामध्ये जे उपेक्षित वंचित समाज आहे त्या समाजाला सामाजिक न्यायाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जी त्यांची लढाई आहे ती खरं तर अतिशय कौतुकास्पद आहे आणि त्यांनी केलेलं काम हे भारतीय संविधानामध्ये नमूद करून कायदेशीररित्या सामाजिक न्याय देण्याची भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिली. म्हणून आज आम्ही सामाजिक न्याय दिनाच्या निमित्तानं महामानवांना अभिवादन केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीनं मी सामाजिक न्याय दिनाच्या शुभेच्छा देत असताना छत्रपती राजर्षी शाहू महाराजांना विनम्र अशा पद्धतीचं अभिवादन करतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.